वाटतं की बा आपल्याला पैसे आले, पण लॉंग टर्ममध्ये, फ्युचरमध्ये जे आहे ते माणुसकी त्या ठिकाणी माणसाचे कवाही कामात येते, पैसे आपल्या कामात येणार नाही, हे लक्षात घ्या. पैसे तर आपण स्वतः कमवू शकतोच ना. आपण शेतकरी आहे, आपण व्यापारी आहेत, आपण कारभार करणारे लोक आहेत, आपल्याला कशाला कोणाचे 10-5 हजार रुपये पाहिजे? आपल्याला जे माणूस आपल्या सुखादुखात धावत येणार आहे, आपल्या आंदोलनामध्ये सहभागी असणार आहे, त्या माणसाला आपल्याला आता पुढे नेण्याची वेळ आहे. आणि बाप्पाचा संघर्ष मागील 15 वर्षापासून या ठिकाणी सुरू आहे. आता या वेळेस जर आपण चुकलो तर ह्या बघा, तुमच्यासाठी उभा राहणारा, संघर्ष करणारा, तुमच्या सुखादुखात धावणारा कोणीच माणूस मग तुमच्या पुढे समोर येणार नाही. कारण की राजकारणामध्ये कसे माहिती आहे का, पराभूत काय असते आता मला लक्षात आला बाप्पा. पराभूत, कारण की मी सुद्धा दीड महिन्याखाली पराभूत झालो. माणसाचे, ज्या माणसाने लोकांसाठी झटलं, लोकांवर पैसे खर्चुले, लोकांसाठी कामं केलं, आता मी पाथरीत एवढं काम केलं, आजही मला विश्वास बसेना गेला की मी त्या ठिकाणी पराभूत झालो म्हणून. पराभव माणसाचे जे आहेत, राजकारणी माणसाचे खूप जिवारी लागतो आणि ते आपण बाप्पाला तीन वेळेस या ठिकाणी पराभूत केलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा त्या ठिकाणी जबाबदार आहे. त्याच्यामध्ये असं नाही की आम्ही जबाबदार नाही. आम्ही कसं आहे की आता हे जे उमेदवार आहे तुमच्या समोरच्या, अगोदर ते जसं विजूदादा म्हटले की सूनही आली, मुलगाही आला, अच्छा नातूही आलं. आता कसं आहे की ह्या लोकांना मोठ्या का हे ह्याला कसं आहे की ह्याला आमदार, ह्याला सत्ता पाहिजे. ज्या वेळेस राष्ट्रवादी वेगळी झाली त्यावेळेस आम्ही असा निर्णय घेतला साहेबांनी, बुवा आपल्याला पवार साहेब सोबत राहायचं. त्याने मला धरलं, अरे कशाला राहायचे पवार साहेबासोबत, तिथं काय, अरे चला सत्तासोबत जाऊ आपण, DPCC मध्ये पैसे येईल आपल्याला, आपण पैसे हाणू, पैसे कमवू, हे करू, तुम्ही साहेबाला सांगा. मी म्हटलं भाऊ तुम्हाला माहित आहे ना, साहेबाच्या पवार साहेबावर जुनी निष्ठा आहे, आता पैसे सगळ्या गोष्टी नाही नाही, तुम्ही साहेबाला सांगा. ज्या वेळेस मार्केट कमिटीमध्ये मागची मार्केट कमिटीची निवडणूक झाली, मार्केट कमिटी निवडणुकीत माझा असा मत होता की उबाठा गटासोबत आपण त्या ठिकाणी सोबत जावं. त्याने साहेबाला भैकविलं की बाबा आपल्याला सुरेश ढगेला सोबत नाही घ्यायची. मी साहेबाला सांगितलं की बाबा सुरेश बाप्पाची आपल्याला अडचण काय सांगा ना. सुरेश बाप्पा मार्केट कमिटीचे 5 वर्ष संचालक होते, तेव्हा त्याने आपल्याला अजिबात त्रास दिला नाही, तर आपल्याला त्यांच्यासोबत जायला काय हरकत आहे? नाही नाही म्हणे, उद्या म्हणे त्याच्या मूल पोरगा मला म्हणू लागला, ते हे जे सध्या उभं आहे, उद्या म्हणे आपल्याला जिल्हा परिषदला समोर जायचं, मग आपण लोकांना काय म्हणेल, हे म्हणेल. त्या ठिकाणी युती फिसकवण्याचं काम जर कोणी केलं, हे बापलेकाने त्या ठिकाणी काम केलं, म्हणून ते शिंदे गटाचे 7 जे सदस्य त्या ठिकाणी निवडून आले, नाहीतर त्या ठिकाणी एकही सदस्य निवडून नाही आला असता जर आपली युती त्या ठिकाणी झाली असती तर.
तर नेत्याला भैकवायचं आणि फक्त स्वतःच्या स्वार्थाचं बघायचं. आता मला एक जसं दादाने सांगितलं की एक पेट्रोल पंप त्या ठिकाणी सेलू बरोबर माझा आहे, मलाही भरपूर ऑफर आहे, इकडं पेट्रोल पंप टाकायचं का, तिकडं पेट्रोल पंप टाकायचं का. मी म्हणतो की बाबा, आता माणसाने कुठंतरी समाधानी पाहिजे. आपलं आहेत ना, ईश्वराने आपल्याला एक पंप दिला ना, नावासाठी एक पंप पाहिजे होता आपल्याला, दोन पैसे त्या ठिकाण त्यामधून आपल्याला येते. आपल्याला अजून पेट्रोल पंप पाहिजेच कशाला बा? तुम्ही तर ते शिवाजीरावचं सांगितलं दादा, त्याने माझ्या शेजारी सुद्धा सेलू रोडला एक पेट्रोल पंप टाकला ना. मी विचारलं, कशाला बाबा, आमचं नुकसान कशा? नाही नाही म्हणे, दिलं म्हणे, कंपनीने टाकलं म्हणे. आमच्याही पाहिजे नाही, त्यांच्या भावाच्याही पाहिजे नाही, स्वतःच्या. आणि कोणत्याही गोष्टीसाठी आपण फोन लावला समजा, भाऊ जरा अपना ही आदमी है, जरा इसका जरा लोन का ऐसा ऐसा, नहीं नहीं, वो होताच नहीं, होताच नहीं. भाऊ, वो अपने को जरा इसका थोड़ा ब्याज कम कर दो, नहीं नहीं, वो होताच नहीं. म्हणजे कसं आहे की बाबा, राजकारण फक्त स्वतःची प्रॉपर्टी वाढविण्यासाठी, स्वतःचे संस्थामध्ये कशी त्याची प्रोग्रेस होईल, संस्था कसा मोठा करता येईल, संस्थाकडून अजून चार पैसे कसे काढता येईल, स्वतःला घर कसं भरता येईल, ह्यासाठी ह्या लोक त्या ठिकाणी राजकारण करतायत. आणि बप्पा जे आहेत, बप्पा सर्वसामान्य कुटुंबातला एक पोरगा आहे. जे बप्पा, तुमच्याजवळ शेती किती होती? 12 एकर शेती होती. सर्वसामान्य शेतकरीच्या एक मुलगा या ठिकाणी एवढ्या मोठ्या ताकदासमोर या ठिकाणी जे आहे ते मागील 15 वर्षापासून जे आहे सतत या ठिकाणी लढा देत आहेत. आता तुमची आमची सर्वांची जबाबदारी आहे बाप्पाला निवडून आणायची. मी बाप्पाला सांगितलं, विचारलं मी बाप्पाला आज, मी म्हटलं, बाप्पा, आता हे 2000ने पैसे वाटायले, तर त्याचा काय फरक होईल आपल्याला? तर बाप्पाने मला सांगितलं की भया म्हणे, हे जे निवडणूक निवडणूक नाही राहिली म्हणे, आता हे निवडणूक आंदोलन झाला म्हणे, सगळे लोक माझ्या पाठीशी आहेत. आंदोलनाचं स्वरूप घेतलं म्हणे या निवडणुकांनी, सगळे लोक माझ्या पाठीशी आहेत, मला खात्री आहेत म्हणे, त्याचे जरी पैसे लोकांनी घेतले तर लोक मतदान आपल्या त्या ठिकाणी करणार. तर बाप्पाला खात्री आहे, बाप्पाला विश्वास आहे की आपण सर्वजण या ठिकाणी बसलेले आहेत. पैसे आले नाही आले, काय जरी झाला, कोणाचे जरी तुम्ही घेतले नाही घेतले काही, पण मतदान तुम्ही मशालाशिवाय करणार नाही, हे विश्वास बाप्पाला तुमच्या सगळ्यांवर आहे. आणि ते जे विश्वास बाप्पाने तुमच्यावर टाकलेला आहे, मला एवढीच या ठिकाणी नम्र विनंती आपल्या सर्वांना करायची आहे की बाबा, हे विश्वास तुम्ही तुटू देऊ नका. कारण की कसं आहे माहिती आहे का, संघर्ष करणारा आणि मेहनत करणारा आणि लोकांची काळजी करणारा एखाद्या कसं आहे की स्वतःचे तुम्हाला ते काय मागायले, तुमची ते सेवा करायला, म्हणजे आज त्यांचा वेळ देऊन त्याच्या पैसे खर्च करून, त्यांच्या सगळ्या गोष्टी करून ते तुम्हाला तुमची सेवासाठी ते माणूस त्या ठिकाणी उभा आहे.
समाचार पाने के लिए मैक्स परभनी लाइव को सब्सक्राइब करें.